2 महिना संपत आला तरी कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातला पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि या पावसाच्या परिस्थितीमुळं या भागाची अर्थवाहिनी असलेलं पीक म्हणजे वाघ्या घेवडा हा मोठ्या प्रमाणावर संकटात आलेला आहे. जणू काही आसमानी संकटच या घेवड्यावर आलेलं आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी ज्या शेतामध्ये उभा आहे त्या शेतातला घेवडा बऱ्यापैकी पावसामुळे गेला होता. जो काही हाताशी थोडाफार उरला किंवा जो काही घेवडाचं पीक हातामध्ये आलं तेही असं पावसामध्ये या ताडपत्रीच्या खाली झाकून ठेवलेलं आहे. आणि यामुळं शेतकऱ्याला पाऊस आला की ते पीक झाकून ठेवायचं आणि या पावसापासून वाचवायचं, उगारल्यानंतर पुन्हा उन्हामध्ये वाळवायचं, निवडायचं, ते कुजलेलं बाजूला काढायचं, अशा प्रकारचे मोठ्या प्रकारचे परिश्रम घ्यावं लागते. याच्यामध्ये सगळ्यात मोठी द्विधावस्था शेतकरी झाली. जे पीक रानामध्ये आहे ते कुजून गेलेलं आहे, जे घरी आणलंय त्याला भाव नाही. अशा दुहेरी संकटामध्ये इथला शेतकरी सापडला आहे आणि याच्यामधून सरकारनं या शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी इथला शेतकरी करत आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधींनीही या मागणीला जोर द्यावा, प्रशासनाने त्याला साथ द्यावी आणि या वाघ्या घेवड्याचं नुकसान टाळावं. कारण या वाघ्या घेवड्याच्या उत्पन्नावरतीच इथलं अर्थकारण अवलंबून आहे. दसरा, दिवाळी आणि एकूण सर्वच प्रकारच्या जे काही सण आहेत, उत्सव आहेत, त्याच्यामध्ये जी काही बाजारपेठेमध्ये हालचाल होती ती केवळ या शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे आले तरच होत असते. आणि त्याच्यामुळं या शेतकऱ्याची आपण परिस्थिती बघतोय की कशा प्रकारे त्यांनी पिकं हे झाकून ठेवलेलं आहे आणि हे उरलं सुरलं आहे. मोठ्या प्रमाणावरचं पीक हे शेतामध्येच पावसामुळे कुजून गेलेलं आहे, वाया गेलेलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती उद्भवल्यामुळं हा शेतकऱ्याला आता याच्यातून मार्ग काढण्याचा एकच पर्याय आहे, तो म्हणजे पीक विमा. आणि पीक विम्यामध्ये या वाघ्या घेवड्याचा समावेश नाही, तो लवकरात लवकर व्हावा अशा प्रकारची मागणी इथली शेतकरी करत आहेत. महाराष्ट्र वनसाठी प्रकाश राजे, देऊर.